श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे वार बुधवार, तारीख आलेली आहे 3 आणि परिवर्तिनी एकादशी. मग या दिवशी आपण व्रत तर करतच आहोत, पण व्रतासोबत जर आपण काही महत्त्वाचे उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये बघा दारिद्र्य, पाप, संकट ते नक्कीच दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती नांदेल. असे प्रभावशाली उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आपण एक उपाय जाणून घेणार नाहीत, आपण 2-4 उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आलेली आहे शुक्ल पक्षातील भाद्रपद महिन्यातील परिवर्तिनी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेतून, म्हणजे योगनिद्रेत आपण कसं बघा एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर होतात, म्हणून या एकादशीला वामन एकादशी असं देखील म्हटलं जातं. आणि या एकादशीच्या दिवशी व्रत आणि तसेच या एकादशीच्या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व जी काही पापं आहेत ती नष्ट होऊन मोक्ष मिळतो अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे बघा, आपल्याला या दिवशी भगवान विष्णू यांची सेवा करायचीच आहे, पण सेवाला आपल्याला उपायांची जोड देखील द्यायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य, अडचणी सगळं काही दूर होईल आणि मग आपली प्रगती कोणीही देखील थांबू शकणार नाही. बघा, आपल्याला उद्या काय करायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, जेणेकरून बघा या वेळेमध्ये जे काही सकारात्मक लहरी असतात त्या अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात. आणि उद्या आहे एकादशी, मग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे जे काही तत्व असतात ते पृथ्वी तलावरती अधिक पटीनं जागृत असतात. मग आपण जी काही सेवा करू, जे काही उपाय करू ते त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचतात आणि आपल्याला त्याचं फळ हे नक्कीच मिळतं बघा. त्यामुळे उद्या आपल्याला न चुकता या सेवा देखील करायच्या आहेत आणि हे उपाय देखील करायचे आहेत. बघा, मग आता उद्या अगदी सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता, दारिद्र्य, कुठेतरी समजा काही गोष्टी करण्यासाठी आपल्याला आळस येत असेल, नको वाटत असेल, कंटाळा येत असेल, या गोष्टी नक्कीच दूर होतील बघा. आणि तुमच्यामध्ये एक सकारात्मकता येईल, तुमच्यातील आजारपण असेल ते दूर होईल, आळस दूर होईल आणि प्रगती होईल. बघा, आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून हळद ही आपला गुरुग्रह बळकट करते. तसेच माता लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णू यांना देखील हळद खूप प्रिय आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच एक तुळशीचं पान देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडत नाही, त्यामुळे कधीही बघा एकादश उद्या असली की आदल्या दिवशीच तुळशीचे पान हे तोडून ठेवायचे आणि तुळशीचं पान हे कधीही शिळं होत नाही. म्हणजे आपल्याकडे असतं ना, हे शिळं झाले, हे देवाला चालायचं नाही, पूजेत जमणार नाही, असं नसतं. तुळशीचं पान कधीच शिळं होत नाही. आणि आपल्याला उद्या भगवान विष्णू यांना अर्पण करण्यासाठी देखील तुळशीपत्र लागणार आहे, त्यामुळे आपल्याला आवर्जून आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. बघा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, तुळशीचं पान, तसेच आपल्यातली जी काही नकारात्मकता, जर समजा काही दोष असतील आपल्यामध्ये तर ते दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असं खडे मीठ टाकायचं आहे. बघा, बारीक जे मीठ असेल ते मीठ टाकू नका, खडे मीठ भेटतं बघा, ते खडे मीठच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी काळे तीळ हे दारिद्र्यनाशक असतात, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत, जेणेकरून बघा आपल्या जीवनातील, आपल्या कुटुंबातील, आपल्या घरामागे लागलेल्या इडापिडा, हे आपण कधी कधी म्हणतो ना, काय दारिद्र्य मागे लागले की पाठच सोडत नाही, हे सगळं दूर होईल आणि आपली प्रगती होईल. अगदी कुटुंबातील लहान बाळ असू द्या, वयोवृद्ध आजी बाबा असू द्या, त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला स्नान झाल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आता घराची स्वच्छता करताना एक तांब्या भरून स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे आंब्याच्या पानानं पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे बघा, आणि स्वच्छ आपलं अगदी आपलं घर पवित्र असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला उंबरठा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजा देखील स्वच्छ ह्या हळद टाकलेल्या पाण्याने पुसून घ्यायचा आहे. दारापुढे छान रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी नाही काढणं शक्य झाली तर अगदी बघा माता लक्ष्मीचे पावलं काढले तरी देखील चालेल. उंबरठ्याला हळदीचं लेपन द्या, स्वास्तिक काढा आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. आपल्या मेन दरवाजाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. बघा, जो आपल्या घराचा मेन दरवाजा असतो ते सगळं आपल्या घराचं सर्वस्वच आहे बघा. त्यामुळे आपल्याला अगदी सुशोभित करून घ्यायचा आहे आपला दरवाजा. एक दिवा लावायचा आहे आणि हे सगळं म्हणजे अगदी आपण उद्या उठल्यापासून आपले डोळे उघडले, उठणं आपण उठलोत कीच दोन्ही हात जोडायचे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे, तोंडावरून हात फिरवायचा आणि त्यानंतर आपल्या दररोजच्या नित्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
ह्या सगळं काही उंबरट्याची सेवा करत असताना आपल्याला ह्या मंत्राचे पठण चालू ठेवायचे आहे. तसेच बघा, उंबरट्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपली दररोजची नित्यनियमाची देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे असेल भगवान विष्णू यांची मूर्ती तर अभिषेक करून घ्या. त्यांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू अर्पण करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्ही एक वेळेस फूल अर्पण नाही केलं तरी देखील चालेल, पण तुळशीपत्र मात्र आपल्याला भगवान विष्णू यांना अर्पण करायचं आहे. त्याशिवाय त्यांची पूजाच पूर्ण होत नाही आणि आपण ज्या काही सेवा करू त्या देखील मग पूर्णच होत नाहीत. बघा, आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा, उद्या आपल्याला तुळशी मातेला देखील एक वस्तू महत्त्वाची आहे, ती त्यांना अर्पण करायची आहे. काय करायचं आहे बघा, आपल्याला उद्या तुळशी मातेला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुपाचा दिवा आपल्याला पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि जी वात घेऊन आपण ती दोन वातीची एक जोड वात तयार करून घ्यायची आणि ती वात आपल्याला लाल पिवळी करून घ्यायची आहे. बघा, अगदी हळदी कुंकू लावून लाल पिवळी केली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला ही जी तुपाची वात आहे ती तुळशी मातेपाशी लावायची. उद्या तुळशी मातेला पाणी घालत नाहीत, कारण की उद्या एकादशी आहे, तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं. बघा, तुळशी मातेपाशी दिवा लावल्यानंतर प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माता, माझ्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ते दूर होऊ दे, माझी कुटुंबाची प्रगती होऊ दे, मी जे काही हाती काम घेईन ते निर्विघ्नपणे पार पडू दे, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू दे. बघा, नक्कीच तुळशी माता आपल्या या इच्छा नक्कीच पूर्ण करील, जीवनातील विघ्न दूर करील. त्यानंतर बघा, आपल्याला उद्या एकादशी आहे, गाईला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे, कारण की भगवान विष्णू हेच श्रीकृष्ण आहेत. श्रीकृष्णांनी बघा गाईच्या किती सेवा केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला बघा गाईला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. जिथे कुठे तुम्हाला समजा गाय तुमच्या घराच्या जवळपास असो, तुमच्या घरी असेल, आपल्याला एक छान ताट तयार करून घ्यायचं आहे, पूजेचं ताट. गाईचं औक्षण म्हणजे गाईला आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला गाईच्या पायावर पाणी टाकायचं, नंतर गंध लावायचा, गाईला ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गाईला बघा उद्याच्या दिवशी केळी आणि गूळ खाऊ घालायचा आहे. गोमातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ दे आणि माझ्या कुटुंबाची माझी भरभरून अशी प्रगती होऊ दे. अशा प्रकारे आपल्याला बघा हे जे काही आपण उपाय बघितले आहेत ते करायचे आहेत. तसेच बघा, आता आपण तुळशीपाशी दिवा लावलेला आहे. मग दिवसभरातून कधीही बघा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे देखील पठण करायचे आहे. आणि तसेच बघा विष्णू सहस्त्रनाम याचे देखील आपल्याला उद्याच्या दिवसभरातून कधीही एक वेळा पठण करायचे आहे, जेणेकरून आपण जी काही सेवा करतो ती आपली नक्कीच भगवान विष्णू यांच्याकडे पोहोचेल. आणि आपल्याला उंबरट्याच्या बाहेर संध्याकाळी देखील दिवा लावायचा आहे. आपण सकाळी लावला तर संध्याकाळी देखील लावायचा आहे. बघा, उंबरट्याची पूजा करायची, तुळशी मातेला दिवा लावायचा आहे, तसेच आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आणि आपल्याला अतिशय महत्त्वाचं म्हणजे उद्या वेळात वेळ काढून आपल्याला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, पूजा करायची आहे. केळीच्या झाडाला देखील आपल्याला दूध मिश्रित पाणी घालायचं आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि केळीचं झाडाची पूजा करून आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे आणि तिथे देखील प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे आणि मी जे काही हाती काम घेईल ते त्यामध्ये मला यश येऊ दे. मग तुमचे कितीही रखडलेले कामं असू द्या, ते नक्कीच पूर्ण होतील. असे हे महत्त्वाचे उपाय आहेत, ते आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तसेच बघा, केळीच्या झाडापाशी देखील आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि उद्या आपल्याला आपल्या दरवाजाला आंब्याच्या 21 पानांचं तोरण लावायचं आहे. बघा, असे हे प्रभावशाली उपाय. आणि आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या प्रकारे आपल्याला तोरण उद्या सकाळी लावायचं आहे. बघा, तुम्ही जर ह्या सेवा केल्या, हे उपाय केले तर तुमची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. पिढ्याना पिढ्याचं दारिद्र्य दूर होईल. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, करणी बाधा, इडापिडा या सर्व समस्या दूर होतील आणि तुमची प्रगती होईल. असे हे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.